हॅलो मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विविध खेळांविषयी प्रश्नमंजुषा. या प्रश्नमंजुषेतील आपल्याला किती उत्तरे माहिती आहेत ते कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. हॉकी हा खेळ भारताचा कोणता खेळ म्हणून ओळखला जातो? ए राष्ट्रीय खेळ, बी पारंपरिक खेळ, सी स्थानिक खेळ, डी आंतरराष्ट्रीय खेळ. योग्य उत्तर ए राष्ट्रीय खेळ. प्रश्न क्रमांक दोन, क्रिकेटमध्ये एका षटकात किती चेंडू टाकले जातात? ए पाच, बी सहा, सी सात, डी आठ. योग्य उत्तर बी सहा. प्रश्न क्रमांक तीन, ऑलिम्पिक खेळ किती वर्षांनी होतात? ए दर दोन वर्षांनी, बी दर तीन वर्षांनी, सी दर चार वर्षांनी, डी दर पाच वर्षांनी. योग्य उत्तर सी दर चार वर्षांनी. प्रश्न क्रमांक चार, कबड्डी खेळात एका संघात किती खेळाडू असतात? ए पाच, बी सहा, सी सात, डी नऊ. योग्य उत्तर सी सात. प्रश्न क्रमांक पाच, फुटबॉल खेळासाठी किती मिनिटांचा कालावधी असतो? ए पन्नास मिनिटे, बी साठ मिनिटे, सी सत्तर मिनिटे, डी नव्वद मिनिटे. योग्य उत्तर डी नव्वद मिनिटे. प्रश्न क्रमांक सहा, विम्बल्डन स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A tennis, B badminton, C table tennis, D squash. योग्य उत्तर ए टेनिस.
प्रश्न क्रमांक सात. धनराज पिल्ले कोणत्या खेळाचे प्रसिद्ध खेळाडू आहेत? A cricket, B football, C hockey, D कुस्ती. योग्य उत्तर सी हॉकी. प्रश्न क्रमांक आठ. रॉजर फेडरर कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A tennis, B golf, C cricket, D hockey. योग्य उत्तर ए टेनिस. प्रश्न क्रमांक नऊ. रग्बी खेळात कोणत्या आकाराचा चेंडू वापरला जातो? ए गोल, बी अंडाकृती, सी चौकोनी, डी लांबट. योग्य उत्तर बी अंडाकृती. प्रश्न क्रमांक दहा. भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये हॉकी सुवर्णपदक कोणत्या वर्षी जिंकले? ए एकोणावीसशे अठ्ठावीस, बी एकोणावीसशे बत्तीस, सी एकोणावीसशे छत्तीस, डी एकोणावीसशे अठ्ठेचाळीस. योग्य उत्तर ए एकोणावीसशे अठ्ठावीस. प्रश्न क्रमांक अकरा. सायना नेहवाल कोणत्या खेळाची खेळाडू आहे? A tennis, B badminton, C cricket, D जलतरण. योग्य उत्तर बी बॅडमिंटन. प्रश्न क्रमांक बारा. फिफा ही आंतरराष्ट्रीय संस्था कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A cricket, B football, C hockey, D rugby. योग्य उत्तर बी फुटबॉल. प्रश्न क्रमांक तेरा. भारतातील पहिली महिला ऑलिम्पिक पदक विजेती कोण? A Saina Nehwal, B P T Usha, C Karnam Malleswari, D Mary Kom. योग्य उत्तर सी कर्णम मल्लेश्वरी.
प्रश्न क्रमांक चौदा, डेव्हिस कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? A hockey, B football, C tennis, D badminton. योग्य उत्तर सी टेनिस. प्रश्न क्रमांक पंधरा, मॅरेथॉन धावण्याची स्पर्धा साधारण किती किलोमीटर अंतराची असते? ए एकवीस पूर्णांक एक किलोमीटर, बी तीस किलोमीटर, सी चाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर, डी बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर. योग्य उत्तर डी बेचाळीस पूर्णांक एकशे पंच्याण्णव किलोमीटर. प्रश्न क्रमांक सोळा, सचिन तेंडुलकर यांनी त्यांचा शेवटचा कसोटी सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला? A England, B Pakistan, C West Indies, D Australia. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.